नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. नवरात्र उत्सवात डॉल्बी, डीजे व लेझर लाईट वापरण्यास प्रतिबंध, जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. सोलापूर जिल्ह्यात दिनांक 22 सप्टेंबर 2025 ते 7 ऑक्टोबर 2025 या कालावधीत पारंपरिक पद्धतीनं व उत्साहात साजरा होणाऱ्या नवरात्र उत्सवाच्या मिरवणुकांमध्ये डॉल्बी, डीजे सिस्टीम व लेझर लाईट शोंच्या वापरास प्रतिबंध घालण्यात आला आहे. जिल्ह्याचे जिल्हा दंडाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023चे कलम 163(1) अन्वये हा आदेश जारी केला आहे. मागील वर्षी सार्वजनिक शक्तिदेवी उत्सव मंडळ व गरबा दांडिया आयोजक मंडळाकडून आयोजित कार्यक्रमामध्ये डॉल्बी व डीजे सिस्टीममुळे काही भाविकांना कान व छातीच्या त्रासांमुळे अपंगत्व किंवा जीवितास धोका निर्माण झाल्याची प्रकरणं निदर्शनास आली होती. तसंच लेझर लाईटमुळे वयोवृद्ध व लहान मुलांच्या डोळ्यांना इजा झाल्याचंही अहवालात नमूद करण्यात आलंय. या संदर्भात ज्येष्ठ नागरिक संघटनांनी निवेदन सादर केलं असून उपविभागीय अधिकारी सोलापूर क्रमांक 1 यांनी दिनांक 20 सप्टेंबर 2025 रोजीचा अहवाल सादर केलाय. त्यानुसार सार्वजनिक आरोग्य व सुरक्षिततेच्या दृष्टीनं डॉल्बी, डीजे व लेझर लाईटच्या वापरास प्रतिबंध करणं आवश्यक असल्याचं जिल्हा प्रशासनानं म्हटलंय. जिल्हा दंडाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आपल्या आदेशात नमूद केलंय की सार्वजनिक शक्तिदेवी उत्सव मंडळ व गरबा दांडिया आयोजक मंडळकडून आयोजित कार्यक्रमांमध्ये व मिरवणुकांमध्ये वरील तंत्रज्ञानाचा वापर पूर्णतः प्रतिबंधित करण्यात येत आहे. हा आदेश सोलापूर जिल्ह्यातील सर्व तालुके व सार्वजनिक कार्यक्रमांवर लागू राहील.